Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि Science. आपण तुमचा 9th स्टँडर्डचा जो सेकंड लेसन आहे की ज्या लेसनचं नाव आहे WorkandEnergy, की जो खूप इम्पॉर्टंट आहे सगळ्या स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांसाठी. वर्क काय आहे, एनर्जी काय आहे, या कन्सेप्ट तुम्हाला जर Science शिकणार आहात, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याच्यामध्ये वर्क आणि एनर्जी तुम्हाला कुठे ना कुठे येणारच आहे. त्याच्यामुळे आपण डिटेलमध्ये समजून घेऊया वर्क काय आहे आणि एनर्जी काय आहे. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं आपण म्हणत असतो, अरे आज मी किती काम केलं, मी आज किती गप्पा मारल्या, मी आज किती अभ्यास केला, मी TV बघितलं, मी व्हिडिओ गेम खेळून खेळून दमलो. मग तुम्ही म्हणतात अरे हे तुमचं काम आहे, पण Science याला काम म्हणतं का की तुम्ही जे केलेलं काम आहे ते काम आहे? आपण कधी म्हणणार सायन्सच्या भाषेमध्ये आपण वर्क झालं असं कधी म्हणणार? तर सायन्सच्या भाषेमध्ये तुम्ही वॉकिंग केलं, तुम्ही टॉकिंग केलं, किंवा तुम्ही TV watch केला, तुम्ही TV बघितला, तुम्ही स्टडी केला, याला वर्किंग नाही म्हणणार. हे वेगळ्या प्रकारचं वर्क आहे. It is mental work. हे काय आहे तुमचं बौद्धिक किंवा मेंटल वर्क आहे, याला Science वर्क होणार म्हणणार नाहीये. मग सायन्सच्या भाषेमध्ये वर्क झालं असं कधी म्हणणार? ज्यावेळेस आपण कुठल्याही गोष्टीवरती फोर्स लावल्यानंतर डिस्प्लेसमेंट होत असतं, त्या गोष्टीमध्ये काय होत असतं, एक ती वस्तू जी आहे ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी त्याची जागा बदलत असते, त्यावेळेस आपण म्हणू शकतो की वर्क झालेलं आहे. सायन्सला हे मान्य, फिजिक्सला हे मान्य आहे की डिस्प्लेसमेंट झालं बाबा, वर्क झालं. आता तुमच्या पुस्तकामध्ये खूप सारे एक्झाम्पल्स दिलेले आहे. फर्स्ट तुम्ही पिक्चरमध्ये बघू शकता, that is one girl is studying, writing something from his text book or notebook. Okay, in second picture you can see that is ball is throwing, he is catching the ball or playing with the ball, that boy is playing with ball. In third picture that girl watching cartoon. Okay, and in fourth picture what do you see? That is one man is carrying a heavy load, sack of grain. Okay, so can you tell मध्ये तुम्हाला क्वेश्चन्स विचारले आहे, in which of the pictures above the work will be done. कुठल्या पिक्चरमध्ये आपण वर्क झाला आहे असं म्हणणार आहे. सो आपण फर्स्ट पिक्चरचं उदाहरण घेऊया. फर्स्ट पिक्चरमध्ये काय करते ती मुलगी, अभ्यास करते. Here is no work. हां, मग तुम्ही काय लिहू शकता, the girl is doing his study, here is no physical work, here is no displacement, here is no work done. ठीक आहे, फिजिकल वर्क नाही आहे, डिस्प्लेसमेंट कुठेही झालेलं नाही, आपण वर्क डन म्हणू शकत नाही. Next one, that boy is playing with that ball.
In this case, the boy applied force on that ball and the ball changes its position. It get displaced. That's why work is done in the second picture. Second picture मध्ये काय झालं आहे, त्या मुलाने त्या बॉलवरती फोर्स लावलाय, त्याच्यामुळे त्याचं डिस्प्लेसमेंट झालंय. म्हणजे आपण जिथे डिस्प्लेसमेंट झालं तिथे वर्क डन झालं असं आपण म्हणणार आहोत. So here work is done. Okay, in the third picture once again there is no physical work, there is no displacement of the girl. She is just watching the cartoon. That's why here is no work done. In the third picture you think that work is done. तुम्हाला चौथ्या पिक्चरमध्ये वाटत असेल की त्या हमालाने एवढी मोठी गोणी उचलली आहे म्हणजे नक्की वर्क डन झालेलं आहे, पण तसं काही नाहीये इथे. That is the heavy load that coolie or that person carrying the heavy load towards the direction opposite to the force. म्हणजे काय करतोय तो परपॅन्डिक्युलर डायरेक्शन मध्ये काय करतो, ती गोणी उचलतोय फक्त, त्याच्यामुळे फक्त उचललेली आहे, इथे कुठल्याही प्रकारचं डिस्प्लेसमेंट झालंय का नाही. So here is also not work done. फक्त एकाच केसमध्ये तो जो बॉल खेळतोय तो मुलगा, त्याच्यामध्ये त्या बॉलचं डिस्प्लेसमेंट झालेलं आहे, जिथे त्यांनी जागा बदलली आहे त्या बॉलने, म्हणून तिथे वर्क डन झालं. बाकी तिन्ही केसमध्ये कुठेही वर्क डन झालेलं नाहीये. ठीक आहे, मग तुम्हाला सेकंड क्वेश्चन विचारला आहे, from scientific point of view when do we say that there is no work was done. सायन्सच्या दृष्टीने आपण वर्क झालं नाही असं कधी म्हणू शकतो? तर शेवटचं तुम्हाला हमालाचं उदाहरण दिलं, that is if the direction of force and the displacement is perpendicular to each other. तो जो हमाल आहे त्यांनी जी गोणी उचललेली आहे ती काय केली, फोर्स आणि त्याचं जी त्याने काय केले त्या गोणीवरती असा फोर्स लावलेला आहे, म्हणजे ते जे हेवी लोड आहे इथं आलेलं आहे, म्हणजे जी तुमचं डिस्प्लेसमेंट इथे आहे आणि फोर्स खालून लावलेला आहे, म्हणजे डायरेक्शन ऑफ फोर्स आणि डिस्प्लेसमेंट एकमेकांना परपॅन्डिक्युलर आहे. In that case there is zero displacement, there is zero work. Okay, we can say that there is no work. So how will you write the answer of this question? कशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहिणार आहात या प्रश्नाचं? If the direction of force and displacement is perpendicular to each other, there is no force, there is no displacement and work done is zero. So अशा पद्धतीने can you recall मध्ये ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तर कशा पद्धतीने लिहायचे हे तुम्हाला छानपैकी समजावून सांगितले आहे. Let's see the next topic. So student, generally any mental work or physical activity we refer as a work. म्हणजे आपण अभ्यास केला, आपण टीव्ही बघितलं, आपण मूवी बघितला, आपण कार्टून खेळलो, तरी म्हणतो अरे बापरे मी दमलो. हे मेंटल वर्क आहे ॲक्च्युली. आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीजला आपण म्हणणार आहोत, आपण वॉकिंग केलं, डान्सिंग केलं, आपण ग्राउंडवरती जाऊन फुटबॉल खेळलो, क्रिकेट खेळलो, या सगळ्यांना आपण वर्क म्हणत असतो. When we walk or run, the energy our body is used to necessary work. आपण ज्यावेळेस पळत असतो किंवा धावत असतो किंवा चालत असतो, तर आपल्या बॉडीमधली जी एनर्जी आहे ती आपल्या नेसेसरी वर्क करण्यासाठी वापरली जात असते. We say that girl who is studying Is working or performing work, but there is a mental work. एखादी मुलगी अभ्यास करते आहे, इथे कुठलं वर्क करते की डिस्प्लेसमेंट झालंय का? सायन्सच्या भाषेमध्ये Science म्हणतंय की इथे वर्क झालं नाही, it is mental work. हे काय आहे? तिचं मेंटल वर्क आहे. कुठल्याही प्रकारचं सायन्सच्या अँगलने तिथे वर्क झालेलं नाही. सो इन फिजिक्स, फिजिक्सच्या भाषेमध्ये काय म्हणणार? We deal with a physical work. फिजिक्समध्ये काय म्हणतो आपण? फिजिकल वर्क. डिस्प्लेसमेंट झालं असेल तरच वर्क म्हणणार. Work has a special meaning in physics. फिजिक्समध्ये वर्कला एक विशिष्ट अर्थ आहे, विशिष्ट त्याची डेफिनेशन आहे, त्यानुसारच आपल्याला जायचं आहे आणि त्याच्यानुसारच आपल्याला कळणार आहे की वर्क कधी झालं आणि कधी झालं नाही. सो स्टुडंट, ब्लॅक अक्षरामध्ये तुम्हाला डेफिनेशन दिलेली आहे वर्कची. Work is said to be done when force is applied on object causes displacement of the object. कुठल्याही बाबतीत वर्क झालं असं आपण कधी म्हणणार आहे? ज्यावेळेस आपण कुठल्याही वस्तूवरती कुठल्याही प्रकारचा एखादा फोर्स लावत असतो आणि त्या फोर्समुळे त्या वस्तूचं डिस्प्लेसमेंट होतंय, तर त्याला आपण काय म्हणणार आहोत? वर्क म्हणणार आहोत. ही डेफिनेशन खूप इम्पॉर्टंट आहे. 5 टाइम्स तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. एक्झाममध्ये 100% ही डेफिनेशन विचारली जात असते. आणि एक फॉर्म्युला आहे, work is equal to force into displacement, तो पण तुम्हाला तिथे दिलेला आहे. You have already study work done, which is work done by force acting on object is the product of magnitude of force and the displacement. आणि हा फॉर्म्युला तुम्ही लिहून घ्या, महत्वाचा आहे. Work is equal to force into displacement, W is equal to F into S. Okay, most important आहे. ठीक आहे, मग आता डेफिनेशन तुमच्या लक्षात आली. Work is done when and force is applied on object causes the displacement in that object. म्हणजे आपण एखादा ऑब्जेक्ट आहे, समजा एखादा फुटबॉल आहे, या फुटबॉलवरती मी फोर्स लावला, पायाने फोर्स लावला, तो काय झाला? इकडे तिकडे मूव्ह करतोय आणि परत आपण त्याच्यावरती फोर्स लावतो, म्हणजे त्याची काय होते, त्या फुटबॉलची डिस्प्लेसमेंट होते. किंवा बॅटने आपण एखादा बॉल मारलेला आहे, त्याचं काय झालं? डिस्प्लेसमेंट, तिथे वर्क डन आपण झालेलं आहे. पण आता हमालाने गोणी उचलली, तिथे कुठल्याही प्रकारचं वर्क झालेलं नाही, कारण तिथे डिस्प्लेसमेंट नाही. किंवा ती मुलगी टीव्ही बघते, ती मुलगी अभ्यास करते, कुठल्याही प्रकारचं इथे वर्क डन झालेलं नाही, कारण तिथे डिस्प्लेसमेंट नाही. म्हणजे सायन्सच्या भाषेमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे? ज्यावेळेस तिथे डिस्प्लेसमेंट होणार आहे त्यावेळेस काय होणार आहे? Work done. आणि सगळ्यात महत्त्वाचं, झिरो वर्क कधी असणार आहे? ज्यावेळेस फोर्सची आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन सेम असणार आहे, परपॅन्डिक्युलर असणार एकमेकांना, त्यावेळेस झिरो वर्क तिथे असणार आहे. ठीक आहे, सो हे खूप इम्पॉर्टंट आहे, तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. मग यूज your brain पॉवरमध्ये काय दिलेलं आहे बघा. You have learn how to calculate work done on an object when displace in the direction applied force. म्हणजे ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट वरती आपण फोर्स लावलेला आहे आणि तो मूव्ह केलेला आहे, म्हणजे समजा मी या दिशेने फोर्स लावलेला आहे, एक ऑब्जेक्ट आहे, याच्यावरती मी फोर्स लावला आणि तो ऑब्जेक्ट त्याच दिशेने मूव्ह झालेला आहे, मग ते कसं कॅल्क्युलेट करायचं? But if the displacement is not in the, पण अशा केसमध्ये ज्यावेळेस समजा मी इकडे फोर्स लावला त्या बॉलवरती, त्या फुटबॉलवरती, तर तो तिकडेच डिस्प्लेसमेंट लावला, डिस्प्लेस झाला. मी परत दुसऱ्या दिशेने लावलं, त्याच दिशेने ते डिस्प्लेस. त्यावेळेस आपण W is equal to FS वापरून आपलं एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. पण ज्यावेळेस आपण फोर्स लावला आणि डिस्प्लेसमेंट पाठीमागं झाले, हां, गाडी पाठीमागे चालली आहे किंवा डिस्प्लेसमेंट काहीच झालेलं नाही आहे, मग अशा वेळेस अमाऊंट ऑफ वर्क जे आहे ते कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं ते सुद्धा आपल्याला इथे बघायचं आहे. आता इथे can you रिकॉलमध्ये काही एक प्रश्न दिलेला आहे बघा. So what are the different type of forces and their examples? Already आपण 6-7 स्टँडर्डला शिकलेलो आहोत. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहिणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फोर्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे muscular force, to lift the heavy bag while going to the school. स्कूलमध्ये जाण्याच्या अगोदर आपण ती हेवी बॅग जी लिफ्ट करत असतो, हा मस्क्युलर फोर्स लावत असतो. Or bullock cart, that is the that oxen or bullocks carry the heavy cart, that is also a muscular force. Or lifting a heavy weight, in this all cases there is a muscular force. ज्यावेळेस आपल्या शरीराद्वारे ताकद लावली जात असते, हे सगळे काय आहे आपल्या मस्क्युलर फोर्सचे एक्झाम्पल्स आहे. ज्यावेळेस आपली मसल्स ताकद लावतायत, म्हणजे तुमची गाडी ओढण्यासाठी ते बैल ताकद लावतायत, तुमचं बॅग उचलण्यासाठी आपले मसल्स, आपले हँड्स ताकद लावतायत, किंवा तुम्हाला हेवी लोड कॅरी करायचा आहे त्या हमालाला, तर तो ते मसल्सने ताकद लावतोय आणि ते वाहून नेतो आहे. So all these cases, all these are the examples of muscular force. त्यानंतर दुसरा फोर्स आहे मेकॅनिकल फोर्स. मशीन्सद्वारे जे फोर्स लावला जात असतो त्याला मेकॅनिकल फोर्स म्हणत असतो. फॉर एक्झाम्पल सिविंग मशीन आहे, तुमचं शिलाई मशीन मेकॅनिकल फोर्स आहे, किंवा तुमचं ड्रिल मशीन आहे, होल पाडण्यासाठी तुमच्या भिंतीला होल पाडायचं किंवा एखाद्या ऑब्जेक्टला होल पाडायचं आहे तर ड्रिल मशीन काय आहे, मेकॅनिकल फोर्स आहे, मशीनद्वारे फोर्स झाला. किंवा ट्रॅक्टर आहे तुमचं मेकॅनिकल फोर्स आहे, किंवा तुमचं सिविंग मशीन, हे सारे एक्झाम्पल. अजून मेकॅनिकल फोर्सचे एक्झाम्पल्स तुम्हाला माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. त्यानंतर पुढचं आहे gravitational force, that is any object when thrown upward direction it comes towards earth, it is a gravitational force. For example, we throw the ball, it comes again on the earth, it's a gravitational force. Or any for example falling leaves, झाडावरून पडणारी पत्ते खालीच येत असतात, कुठलीही वस्तू आपण वरती फेकल्यानंतर ती खालीच येत असते due to the gravitational force. So आपण बघितलं mechanical force, muscular force, gravitational force. अजून आहे तुमचा मॅग्नॅटिक फोर्स. मॅग्नॅटिक फोर्स म्हणजे जो ज्याच्यामध्ये मॅग्नेटद्वारे फोर्स लावला जात असतो. फॉर एक्झाम्पल क्रेन, क्रेन जे असतात मोठ्या मोठ्या क्रेन, खूप मोठे मोठे लोखंडाचे मशनरीज आहेत, त्या उचलण्यासाठी वरती काय असते, ती क्रेन असते, ती क्रेनला वरतून मॅग्नेट असतं, त्या मॅग्नेटिक फोर्समुळे ती काय होत असते, ते एकमेकांना चिटकत असतात. हां, लाईक पोल्स, अनलाईक पोल सगळ्यांना माहिती. Like pole attract each other, unlike pole repel each other. त्यानुसार ते एकमेकांना अट्रॅक्ट करतात आणि आपण तिथे करू शकतो. अजून मॅगलेव ट्रेन आहे तुमची, हवेत उडणारी जी गाडी आहे, ॲक्च्युली ते रिपल्शन काम करत असतं. मॅगलेव ट्रेनचं एक्झाम्पल आहे magnetic force. Or for example, all the nails get attracted towards the magnet. सगळे जे खिळे आहे त्या मॅग्नेटकडे अट्रॅक्ट होत आहे. Iron filings get attracted towards the bar magnet. All these are the examples of the magnetic force. Magnetic force तुम्हाला इथे या सगळ्या एक्झाम्पलमधून क्लिअर झाला असेल. सो स्टुडंट, नेक्स्ट फोर्स आहे तुमचा फ्रिक्शनल फोर्स. हां, फ्रिक्शनल फोर्स आपण डेली लाईफमध्ये जमिनीवरून का चालू शकतो? Because of frictional force. Or any vehicle get stop when we apply brake to any vehicle or motorcycle or scooty or any car, there is a frictional force due to which that car stop or that vehicle stop. म्हणजे आपण कुठली गाडीला, कारला ब्रेक लावल्यानंतर काय होत असतं, जी रोड आहे ते रोड आणि त्याचं टायर असतं, त्याचा फ्रिक्शनल फोर्समुळे ती गाडी काय होत असते, स्टॉप होत असते. So all these are the examples of frictional force. Frictional फोर्सचे अजून कुठले एक्झाम्पल आहे तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये लिहू शकतात. आणि अजून एक फोर्स तुम्ही शिकला असेल, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. तुम्ही एक्सपेरिमेंट केला असेल ना, when you rub the comb on your hair, that paper bites get attracted towards that comb or the your plastic scale, that is electrostatic force. म्हणजे त्या फ्रिक्शनमुळे काय होत असतं, त्याच्यामुळे तात्पुरतं इलेक्ट्रिसिटी जनरेट होते असते. त्याच्यामुळे काय होत असतं, ते पेपर बाईट जे आहे त्या कॉमकडे अट्रॅक्ट होत असतात किंवा त्या प्लास्टिकच्या स्केलकडे अट्रॅक्ट होत असतात. Or for example, your hair get attracted towards the balloon. तुमचे जे केस आहे हाताचे किंवा पायाचे त्या बलूनकडे अट्रॅक्ट होत आहेत, that is electrostatic force of attraction. असे खूप सारे एक्झाम्पल आहे. पेनवरती करू शकतात, रिफिलवरती तुम्ही करू शकता. तात्पुरतं जे इलेक्ट्रिसिटी ते आपण जी जनरेट करत असतो त्याला इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणत असतो. सो अशा पद्धतीने खूप सारे आपण फोर्सचा इथे अभ्यास केला, that is muscular force, magnetic force, gravitational force, then electrostatic force, frictional force. हे सगळे फोर्सचे एक्झाम्पल्स आहेत. त्याचे मी तुम्हाला एक्झाम्पल पण सांगितले आहे. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये can you रिकॉलमध्ये हा प्रश्न विचारला आहे, त्या प्रश्नाचे उत्तर नक्की लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. सो अजून काय दिलेलं आहे बघा. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये एक डायग्राम दिलेली आहे बघा. डायग्राम आहे फिगर 2.2 ए मध्ये एक मुलगी दिसते, मीनाक्षी. She wants to displace a wooden block from point A to point B along the surface of table. तुम्हाला टेबल दिसतो आहे. ती मीनाक्षी आहे, तिला तो जो ब्लॉक आहे तो ए पोझिशनवरून बी पोझिशनवरती डिस्प्लेस करायचा आहे. She had use force F. तिने त्याच्यावरती एफ फोर्स लावला. ए पासून बी पर्यंत तो ब्लॉक मूव्ह करण्यासाठी त्याच्यावरती एफ हा फोर्स लावलेला आहे. Has all the energy spend been used to produce acceleration in the block? म्हणजे तिने जेवढी एनर्जी लावली ती त्याच्यामुळे फक्त त्या ब्लॉकमध्ये ॲक्सिलरेशन प्रोड्यूस झालं का?
असा प्रश्न आहे त्यांचा. Which force have been overcome using that energy? आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे फोर्स याच्यामध्ये लावले गेलेले आहे, असा प्रश्न आपल्याला त्यांनी या उदाहरणामध्ये विचारला आहे. तर काय लिहिणार आहोत आपण या प्रश्नाचं उत्तर? Let's see, student. So student, you have to write down the answer in this way, that is part all the energy. Therefore, you can write down that is when Meenakshi want to displace a wooden block from point A to point B along the surface of the table, she use part of energy to produce the acceleration in the block. त्याच्यामध्ये ॲक्सिलरेशन प्रोड्यूस करण्यासाठी, डिस्प्लेसमेंट प्रोड्यूस करण्यासाठी तिने थोडा एनर्जीचा पार्ट यूज केलेला आहे and some part of energy is use to avoid the frictional and gravitational force. तो टेबल पण काहीतरी फोर्स लावणार आहे, पृथ्वी पण काहीतरी फोर्स लावणार आहे. So some part of energy is use, म्हणजे त्यातली काही जी एनर्जी आहे फ्रिक्शनल फोर्स आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स ओव्हरकम टाळण्यासाठी वापरली त्या मीनाक्षीने. म्हणजे एक तिने ॲक्सलरेट करण्यासाठी अर्धी एनर्जी वापरली आणि बाकीचं फ्रिक्शनल आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी करण्यासाठी, तो easily A to B move करण्यासाठी तिने एनर्जी वापरली. आला, पूर्ण एनर्जी तिने ॲक्सिलरेशनसाठी वापरलेली नाहीये मीनाक्षीने. So what do you write? That is some part of the part of energy use Meenakshi to accelerate the block and some part of energy is used to overcome the gravitational force and the frictional force. So अशा पद्धतीने आज आपण पेज नंबर 18 वरती सगळ्या कन्सेप्ट छानपैकी क्लिअर केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेमकं वर्क म्हणजे काय आहे, वर्क डन आपण सायन्सच्या भाषेमध्ये कार्य कधी झालं असं म्हणत असतो, तर ते तुम्हाला मी समजावून सांगितलं आहे. तर मला आता तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा what is the formula for work and what is the definition of work and write down 5 examples, 5 examples in which there is work done. 5 उदाहरणं की ज्याच्यामध्ये वर्क डन झालेले आहे, अशा डेली लाईफमधले 5 उदाहरणं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.